शेतकरी मित्रांनो, तीन बाय एकच्या प्लॉटमध्ये प्रत्येक झाडाला तीस बोंडं असताना मला एकरी उत्पादन किती येईल हे बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न होता. त्याचबरोबर चार बाय एकच्या प्लॉटमध्ये किंवा साडेतीन बाय एकच्या प्लॉटमध्ये अंतर कितीही असू द्या, ते आपल्याला एकरी उत्पादन किती होणार आहे ते आपण अगदी दोन मिनिटामध्ये काढू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला सरासरी बोंड संख्या ही मोजून घ्यायची आहे. जर आपल्याला एका झाडाला, काही झाडाला तीस, पस्तीस, चाळीस किंवा पन्नास देखील बोंड असतील तर आपल्याला सरासरी आपल्या प्रत्येक झाडाला किती बोंड आहेत हे बघणं महत्त्वाचं आहे. जर आपल्या झाडाला तीस बोंडं असतील तर आपलं सरासरी एक बोंड किती ग्रॅमचं भरतं हे आपल्याला बघणं महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला एकरी झाडाची संख्या काढण्यासाठी त्रेचाळीस हजार पाचशे साठ या स्क्वेअर फुटाला या ठिकाणी भागायचं आहे. तर तीन बाय एकवर कापूस असताना आपली चौदा हजार पाचशे वीस ही झाडं बसत असतात. आपल्याला त्रेचाळीस हजार पाचशे साठला तीन न भागून ही संख्या येत असते. त्याचबरोबर चार बाय एकच्या प्लॉटमध्ये आपल्याला दहा हजार आठशे नव्वद ही झाडं बसत असतात. अशा पद्धतीने आपण ते काढू शकतो. अंतर कितीही असू द्या, आपल्याला त्रेचाळीस हजार पाचशे साठला या ठिकाणी दोन ओळीतील अंतराने भागायचं आहे. ते भागल्यानंतर आपले एकरी झाडाची संख्या येते व आपलं एक जी बोंडा कापूस आहे तो आपला किती ग्रॅमचा भरतो हे आपल्याला मोजणं महत्त्वाचं आहे. आणि ते मोजल्यानंतर जर तीस बोंड ही आपल्या एका झाडाला असतील तर तीस गुणिले चार ग्रॅमचं एक बोंड भरत असेल तर एकशे वीस ग्रॅम कापूस हा आपल्या एका झाडावर या ठिकाणी निघणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, दहा हजार आठशे नव्वद झाडं ही आपल्या चार बाय एकच्या प्लॉटमध्ये बसलेले आहेत. त्याला गुणिले जर आपण एकशे वीस केलं तर इतका एकरी कापूस आपल्याला होणार आहे, म्हणजे तेरा क्विंटल सहा किलो कापूस आपला इथं होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तीन बाय एकच्या प्लॉटमध्ये पंचवीस बोंडं असतील आणि चार ग्रामचं एक बोंड जर असेल तर आपल्याला त्या ठिकाणी शंभर ग्राम एका झाडावर कापूस निघणार आहे व झाडं ही आपली चौदा हजार पाचशे वीस आहेत, त्यामुळं चौदा क्विंटल या ठिकाणी कापूस, साडे चौदा क्विंटल कापूस हा एकरी आपल्याला होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी पावसानं मोठ्या प्रमाणात नुकसान केलेलं आहे. जे आपण वेगवेगळे प्रयोग केलेले आहेत त्यापैकी चार बाय एकच्या प्लॉटमध्ये आपली आज रोजी वेचणी चालू झालेली आहे. आज आहे चौदा ऑक्टोबर आणि या वेचणीमध्येच आपला साठ ते सत्तर टक्के कापूस हा घरी जाणार आहे. आणि त्याचबरोबर याचं एकरी उत्पादन किती येतं नियोजन तर आपण या ठिकाणी केलेलंच आहे, परंतु दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपल्याला ॲव्हरेज येणार नाही. तरी देखील आपल्याला उद्या किंवा परवा या ठिकाणी या एकरमध्ये किती उत्पादन येतं एकरी हे देखील आपण सांगणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि आपल्याला एकरी उत्पादन किती येणार आहे ते अशा पद्धतीने आपण सोप्या पद्धतीने या ठिकाणी काढू शकतो. त्यामुळे नवीन असाल तर निश्चितच आपले संपूर्ण व्हिडिओ बघू शकता. धन्यवाद.